सांगितलं, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो. खऱ्या अर्थाने काय झालंय ते आता थांबवा. कोणच्या तरी धुंदीत आणि कोणच्या तरी मस्तीत जगू नका. शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, घमेंड मत करना जिंदगी में तकदीर बदल सकती है. काय सांगतात? घमेंड मत करना जिंदगी में तकदीर बदल सकती है, शीशा वही रहता है बस तस्वीर बदल सकती है. अहंकार नको कोणाचा, कोणत्याच गोष्टीचा अहंकार नको. त्याचं काय सांगता येतंय? आजचा पायी चालणारा उद्याच्याला फॉर्च्युनर घेऊ शकतो, नाही घेऊ शकत का? आणि आजचा फॉर्च्युनर मधला उद्याच्याला दुसऱ्याच्या गाडीला हात करू शकतो. काही सांगता येत नाही. कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. ते सांगतात, दलिंदर चले समिंदर नशीब लेके साथ, मोती के लिए डुबकी मारी शंख लगे हाथ. किंवा किंवा तकदीर लिखे लक्ष्मी न हटे हटाने से, निर्धन कभी धनी न होये रात दिन कमाने से. कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. उद्याचा दिवस कुणी बघितलाय? आता लय जगताप ताई काना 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 बोलते, पण घरी जाईलच काय खात्री आहे का? अजिबात नाही. म्हणून सांगायचं तात्पर्य, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कोणावरती कोणती वेळ कधी येईल सांगता येत नाही.
तेथे कोणाचे, तेथे कोणाचे, तेथे कोणाचे झाले आले देवाची आले देवाची मना मना मना
एकदा का भगवंताच्या मनात एखादी गोष्ट आली, काही कोणी सांगू शकत नाही. म्हणून सांगायचं तात्पर्य, किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. थोडी माणुसकी सांभाळा. शास्त्र हे पा, मी ना लय सोप्या भाषेत सांगते, लय सोप्या भाषेत. देव जाणे पुन्हा भेट होती न होती, गाठ पडती न पडती, म्हणून ऐका. माणसाने जन्माला आल्यास नंतर तीनच गोष्टी करा. तेवढ्या तीन गोष्टी केल्या ना तर चौथ्या देवाला उदबत्ती ओवाळायची सुद्धा गरज नाही. सिस्टम वाले नंबर एक ऐका, तीनच गोष्टी करायच्या जन्माला आल्यानंतर. नंबर एक, ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच.
पाहिजे. पाहिजे का नाही? हा. नंबर दोन, ज्यांना वाटतं म्हातारपण सुखी समाधानी जावं, आपल्या वाटण्या होऊ नये ते एक महिना इकडं आणि एक महिना तिकडं, असं ज्यांना वाटतं त्यांनी आपल्या मुलांना संस्कार चांगले लावा. आणि नंबर तीन, नंबर तीन, वृद्धापकाळात आपली सेवा कोणीतरी करावी असं जर वाटत असेल ना तर आज आपल्या आईबाबांची सेवा करा. येड्यासारखं देवदेव करत हिंडत बसू नका. काय लय आता प्रयागराजला पंचावन्न कोटी छप्पन्न कोटी गेले प्रयागराजला. आयुष्यभर तो काय उद्योग केलाय आणि एकदा जाऊन त्या बुटकुळी मारली म्हणजे काय तुम्ही लय क्लीन झाला का, लय स्वच्छ झाला का? कसं शक्य आहे? जसं जसं कर्म केलंय तसं तसं फळ भोगावं लागतं. कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छा हो तो घर में मथुरा काशी. किंवा करनी करे फिर क्यों डरे, करनी करके पछतावे, बीज लगावे बाबुल के तो आम का असे पावे. काहीतरी करणी करून ठेवायची आणि नंतर पश्चाताप करायचा. बाबळीचं झाड लावायचं आणि आंब्याची अपेक्षा करायची. जिंदगीभर बसला तरी आंबा मिळणार नाही.
केले कर्म झाले, कर्म झाले, तेचे भोगाले. केले कर्म झाले, केले कर्म झाले, तेची भोगाले. कर्म कर्म झाले, तेची भोगाले.
हरी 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 हरी.